हिंदी विरोधी मोर्चात सहभागी होण्याचा प्रश्नच येत नाही असं रोहियो मंत्री भरत गोगावलेंकडून भूमिका स्पष्ट करण्यात आली आहे. मोर्चेकरांच्या भावना समजून घेऊन मार्ग काढू, आम्ही मराठी भाषेच्या विरोधात नाही असं देखील गोगावलेंनी स्पष्ट केलंय. आम्ही सत्तेत आहोत, त्यामुळे हिंदी विरोधी मोर्चात सहभागी होणार नाही असं सांगत मंत्री Bharat Gogawale यांनी आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आम्ही मोर्चेकरांना भावना समजून घेऊन त्यावर मार्ग काढू असं आश्वासनही गोगावलेंनी दिलंय.
जे मोर्चेकरी येतील त्याच्या समस्या समजून घेऊन त्यातनं मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. मोर्चामध्ये आम्ही सहभागी होण्याचा काही प्रश्न येत नाही. आम्ही काही मराठीच्या विरोधात नाही किंवा काही नाही आहे की बाबा मराठीच्या विरोधात आम्ही आहोत. ठीक आहे, हिंदी भाषा आज आपल्याला संपूर्ण जगाला, देशाला माहिती आहे की बऱ्याचशा ठिकाणी काही लोकांना इंग्लिश येत नाही, त्यावेळेला हिंदी बोललं जातं. मराठी भाषा ही आपली इतर राज्यामध्ये किती बोलली जाते काय हे आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, परंतु सक्ती म्हणून नाही. मुलांना हिंदी यावं, इंग्लिश यावं, मराठी तर आपण आहोतच, ह्या माध्यमातून थोडं आता ठीक आहे. इतर काय राजकीय लोक जो काय मोर्चा आणतायत किंवा काय, हे आता त्यांची स्थिती, परिस्थिती, वस्तुस्थिती हे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे.
Zee twenty-four Taas.